अंबाजोगाई शहरातील माजी नगरसेवक सुरेश कराड यांनीही आमदार नमिता मुंदडा यांना निवडून देण्याचे आवाहन यावेळी केले आहे.
आमच्या केज मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार नमिताताई मुंदडा यांना प्रथम मी निवडून देण्याचं आवाहन जे सर्व जनतेला करतो, कारण त्यांचं काम स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने आणि पंकजाताई आणि प्रीतमताई मुंडे यांच्या नेतृत्वाखाली अंबेजोगाईकरांना नमिताताई यांनी आजपर्यंत कधीच न झालेला विकास आत्तापर्यंत तेवढा ह्या कमी काळात त्यांनी करून दाखवला आहे. आणि इथून पुढेही जे काही मंजूर काम आहेत, नवीन करायचे आहेत, ह्या कामाला आणण्याची, धडपडीनं करण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. म्हणून माझी अशी विनंती सर्व जनतेला की येणाऱ्या वीस तारखेला कमळ या चिन्हाचे बटन दाबून नमिताताई मुंदडा यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करतो.